रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या तीस मार्चला गुढीपाडवा आहे. या दिवसापासून आपल्या हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाला सुरुवात होत आहे, म्हणजेच चैत्र महिन्याला सुरुवात होणार आहे. चैत्र महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला जातो. मग या मुहूर्ताला अनेक जण अनेक प्रकारची खरेदी करतात. काही जण गाडी घेतात, काही जण नवीन घराची बुकिंग करतात, तर काही जण सोने किंवा चांदी घेतात. कारण या दिवशी कुठल्याही प्रकारचा मुहूर्त पाहिला जात नाही. सर्व दिवसभर शुभ मुहूर्त असल्या कारणाने प्रत्येक जण काही ना काहीतरी खरेदी करत असतो. पण प्रत्येक जणाला हे शक्य नसतं. मग आपापल्या आर्थिक स्थितीनुसार जो तो आपापल्या पद्धतीने काही ना काही या दिवशी खरेदी करण्याच्या प्रयत्नात असतात. ज्यांना काहीच जमणार नसेल मग त्यांनी काय करायचं, तर आपल्या साधारण अगदी लहान वाटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या जरी आपण खरेदी केल्या तरी त्यातून आपल्याला खूप आत्मिक समाधान प्राप्त होणार आहे आणि आपल्या संसाराची, प्रपंचाची भरभराट होणार आहे. मग त्या गोष्टी कुठल्या आहेत ते मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही जण या दिवशी तांब्याचे किंवा पितळाचे भांडेही खरेदी करतात, ते सुद्धा शुभ मानले जाते. आपल्या देवघरातील काही देव जर खराब झाले असतील तर ते देव आपण विसर्जित करून नवीन देव आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण बसवू शकतो. ज्यांच्या देवघरातील जे आपले टाक असतात देवाचे, कुळदेवताचे, ते जर खराब झाले असतील किंवा ज्यांना इच्छा आहे आपले पहिले टाक आहेत परंतु ते तांब्याचे किंवा पितळाचे आहेत किंवा पत्र्याचे आहेत, मग ते जर तुम्हाला चांदीचे बनवायचे असतील तर ते सुद्धा बनवण्यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त अतिशय शुभ मानला जातो. अगोदरच सोनाराकडून हे चांदीचे टाक आपण बनवून घ्यायचे आहेत. तीन दिवसापर्यंत याला धान्यामध्ये ठेवायचं आहे आणि ज्या दिवशी गुढीपाडवा आहे त्या दिवशी ब्राह्मणाच्या हस्ते अभिषेक करून त्यांना देव्हाऱ्यामध्ये त्यांची प्रतिस्थापना करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन देव आपल्या घरामध्ये आपण त्यांची जर प्रतिस्थापना केली तर आपली जी सुख समृद्धी आहे ते अनंतपतीने वाढत असते. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये या दिवशी आणू शकतो. कुळदेवतेचा फोटो सुद्धा या दिवशी आपण सेवेसाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकतो. तसेच ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी श्रीयंत्र आणले आणि त्याचे पूजन या दिवशी केले तरी सुद्धा चालते.
पण या सर्व गोष्टी, या सर्व वस्तू आपण घरात आणतो खऱ्या, पण यांचा आपल्या हातून सेवा होणार असेल, यांची पूजा होणार असेल तरच या गोष्टी आपण आणल्या पाहिजेत. अन्यथा नुसतंच घरात आणून ठेवून त्याचं पूजन कधी करायचं नसेल तर मग त्या नाही आणलेल्या बऱ्या. म्हणून ज्यांच्याकडून सेवा होणार असेल त्यांनीच या गोष्टी कराव्यात. आता किचनमधल्या काही गोष्टी आपण विकत घ्यावायच्या आहेत, ज्या की आपल्याला रोजच्या जेवणामध्ये आपण ज्याचा वापर करत असतो. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे धणे. धणे हे लक्ष्मी मातेला प्रिय आहेत, म्हणून या नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी धणे आपल्याला खरेदी करायचे आहेत. अगदी थोडे का होईना धणे आपल्या घरी आणवायचे आहेत. त्यानंतर आहे मीठ. मीठ अगदी सगळ्यांनाच लागतं, म्हणून मिठाची कोणत्या का क्वालिटीची होईना, कोणत्या का कंपनीची होईना, एक पिशवी आपण या दिवशी खरेदी केली पाहिजे. मिठाच्या रूपाने जणू काही लक्ष्मी माताच या दिवशी आपल्या घरामध्ये येणार आहेत, कारण लक्ष्मी मातेचं निर्माण आणि मिठाचं निर्माण एकाच ठिकाणावरून झालेलं आहे, ते म्हणजे समुद्र. मग म्हणून मीठ हे लक्ष्मी मातेला प्रिय आहे. त्यानंतर वर्षभराचं जे लागणारं धान्य आहे ते सुद्धा आपण याच दिवशी जर खरेदी केलं तर अगदी फायद्याचं ठरेल. त्याबरोबरच कवडी असेल किंवा चक्र असेल, या सुद्धा वस्तू पूजनासाठी आणायच्या आहेत. या सर्व वस्तू अगोदर आणल्या आणि गुढीपाडव्याच्या दिवशी याचं पूजन केलं तरी सुद्धा चालेल. आणि काहीच जर नाही जमलं तर कमीत कमी काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचे कपडे जर या दिवशी आपण एक का ड्रेस होईना किंवा एक साडी का होईना जर खरेदी केली तर ते शुभ मानलं जातं. म्हणून.